जाने कहा गये वो दिन भाग पाचवा. वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी. आताच्या मुलांची खेळणी पाहिली की अगदी अवाक व्हायला होतं ना. दोन दोन खोके भरून खेळणी असतात. दर वाढदिवसाला गिफ्ट म्हणून खेळणी येतात. कोणाच्या वाढदिवसाला गेलं तरी रिटर्न गिफ्ट म्हणून खेळणीच येतात. ही खेळणी इतकी जास्त होतात की मग आया ती खेळणी पुन्हा कोणाच्या तरी वाढदिवसाला द्यायला म्हणून बाजूला ठेवतात. पुन्हा वेळोवेळी दस्तरखुद्द स्वतः आईबापाला खिंडीत पकडून उकळलेली, खेळण्याच्या दुकानापुढे लोळण घेऊन कमवलेली खेळणी वेगळीच. वेगवेगळ्या रंगाची, आकाराची, किल्लीची. ते पाहून 40-50 वर्षापूर्वीची खेळणी आठवली नाही तरच नवल. त्या काळी भोवरा, विटीदांडू, पत्र्याची टिकटिकी, टायरची चकारी, भिंगरी, सागरगोटे, गोट्या ही कमी पैशाची आणि सर्वांगाला चालना देणारी खेळणी होती. एक लाकडी भोवरा मुलांना वर्षानुवर्ष पुरायचा. त्याची जाळी आणि कधी कधी आरी बदलली जायची, पण भोवरा तोच असायचा. कोका कोला किंवा फॅन्टाच्या पत्र्याच्या झाकणाला खिळ्याने छिद्र, त्याला भोकसं म्हणायचे, ते पाडायचं. त्याच्यातून जाळी ओवायची आणि एका टोकाला गाठ मारायची की ते झाकण जाळीत अडकून राहायचं. ते करंगळी आणि अनामिकेमध्ये अडकवून मुलं तटावरून घोडा फेकावा तसा भोवरा फेकायचे. अटीतटीनं भोवऱ्यांची मारामारी पण व्हायची. ह्यात मात्र कधी कधी भोवरे फुटून पण जात. विटी दांडू पण एखाद्या सुताराकडून करून आणावा लागायचा. एखाद्या ओळखीतला सुतार हेरून पोरं त्याच्या मेटावर जाऊन बसायची. सुतार त्याचं त्याचं काम करत राहायचा. पोरं त्याच्या तोंडाकडे बघत बसायची. एवढं दांडकत असून विटी दांडू करून दे असं म्हणायला तोंडच नसायचं, कारण खिशात लाल पैसा नसायचा. मग तिथं त्याच्या तोंडापुढं बसून बसून त्याला वात आणावा लागायचा. मग तो वैतागून 5-10 मिनिटं वेळ काढून तेवढं काम काढून द्यायचा. एकदा तेवढं करून आणलं की वर्ष दोन वर्ष पाहायचं काम नसायचं. विट्या मात्र हरवायच्या. कधी कौलावर जाऊन पडायच्या, कधी झुडपात गायब व्हायच्या. एक टोला, डबल टोला, दांडूने जमीन मोजणे, डबल टोला असेल तर विटीने मोजणे. पुढे स्वतःच्या कमाईनं घेतलेली गुंठा दोन गुंठा जमीन मोजताना पण होत नसेल एवढा आनंद त्या मोजणीत असायचा. जत्रेला गेलं की हमखास घेतली जायची ती पत्र्याची टिकटिकी. घेतल्यापासून तिची टिकटिक जे सुरू व्हायची ती पाठीत पालकांचा दणका बसेपर्यंत सुरूच असायची.
तीन चाकी सायकली असायच्या तेव्हा पण. लोखंडी, जडबदक, टिकाऊ. बाहुला बाहुलीच्या लग्नाची वरात त्या सायकलींवरच असायची. पण मुलांना आवडायच्या त्या टायरच्या चकाऱ्या. त्यांना दांडक्याने मारत पोरं चकाऱ्या पळवायची. काहींच्या चकाऱ्या वाकड्या तिकड्या पण असायच्या. त्या मग तशाच वाकड्या तिकड्या होलपटत फिरायच्या. त्यांच्या मागे फिरणारे पोरं पण करगोट्यात अडकवलेल्या हाफ चड्ड्या सावरत तसेच होलपटत पळायचे. अनवाणी पायांनी हाणलेल्या त्या चकारीची मजा त्या पोराला मोठेपणी चार बांगड्यांची ऑडी चालवताना पण येत नसणार. पतंग घरी बनवणे, मांजा घरी बनवणे हे पण कुटीर उद्योग सुट्टीत घरोघर चालायचे. काडेपेटीच्या फोनवर पोरं तासनतास बोलायचे. काडेपेटीचे आणि सिगरेटच्या पाकिटांवरचे छापे इस्टेट जमवावी तशी जमवायचे. तिकिटांचा संग्रह करायचे. नटनट्यांना पत्र लिहायचे. त्यांची आलेली उत्तरांची पत्र जपून ठेवायचे. चिंध्याच्या बॉलने आपाधापी खेळली जायची. चोर पोलीस हा खेळ तर तासन तास रंगायचा. तो कधी इतका लांबायचा की सगळे चोर घरी निघून जायचे आणि पोलीस खातं मात्र त्यांना झाडामागे शोधत बसायचं. मग कंटाळून पोलीस पण घरी निघून जायचा. उन्हाळ्याच्या सुट्टीत पोरं विहिरीत, नदीत, ओढ्यात पोहायला शिकायची. मुली भरतकाम, क्रोशावर्क शिकायच्या. भिंगरीमध्ये रमणारी येडपट पोरं बहुतेक नंतर जन्मालाच आली नसावीत. जमिनीवर फिरणाऱ्या रंगीत लाकडी भिंगऱ्या मिळायच्या. त्या सरळ फिरव, उलट्या फिरव, हातावर घे असले खेळ चालत. पुन्हा दोऱ्यातली भिंगरी वेगळीच. कोका कोलाचे बिल्ले दगडावर ठेचून त्याच्या चकत्या बनवल्या जात. मग त्या चकतीला मध्ये दोन छिद्र पाडली जात. त्यातून वाण सामानाच्या पुड्यांना येणारा दोरा ओवला जायचा. गाठ मारून दोन्ही हातांच्या बोटांनी त्या दोऱ्याला पीळ दिला की भिंगरी फिरायची. बहुतेकांच्या खिशात भोवरा आणि ही भिंगरी हा ऐवज असायचाच. तशाच गोळीच्या गुलाबी, पिवळ्या, पांढऱ्या भिंगऱ्या पण मिळत. त्यांना पण मध्ये दोन छिद्र असत. त्या पण दोऱ्यात ओवून फिरवायच्या. ह्या भिंगऱ्या फिरत असताना मधून मधून जिभेवर टेकवायच्या आणि तिची गोड चव चाखायची. असे खेळ शोधायला जे डोकं लागायचं ते नंतरच्या पिढ्यांमध्ये उतरलंच नाही. अजून एक अतिशय इनोव्हेटिव्ह खेळणं म्हणजे बाभळीच्या काट्याचं भिरभिरं. ज्वारीच्या धाटाचा तुकडा घेऊन त्याला बाभळीच्या काट्याचा एक भाग खोचला जायचा. दुसऱ्या भागात सिगरेटच्या पाकिटाच्या दोन पातळ पट्ट्या फुलीसारख्या टोचायचे. त्याला पॅकिंग शेळीच्या लेंडीचं. ती लेंडी पण ठराविक प्रमाणातच वाळलेली असावी लागायची.
पोरं नुसती वारं प्यायल्यागत ते भिरभिरं घेऊन फिरायचे. झाड कुठलंही असू द्या, पोरं त्यात गंमत हुडकूनच काढत. पिंपळाचं झाड असेल तर पानांच्या पिपाण्या करून त्या वाजवणं, चिंचेचं असेल तर चिंचा पाडणं, चिंचा नसतील तर चिंचेचा कोवळा पाला पण खायला चालायचा. बोराची, आंब्याची झाडं एकटी कधीच नसायची. सतत पोरं त्यांना बिलगलेलीच असायची. कोंबड्या जशा दाणे टिपतात तशी पोरं ह्या झाडांखाली काहीतरी हुडकतच असायची. अगदी घाणेरी जरी असली आजूबाजूला तरी त्याची काळी छोट्या मण्यांसारखी फळं पण चघळायला चालायची. निंबाच्या पिकलेल्या निंबोळ्या पण माकडासारखी खात मुलं. जोडीला झाडावर चढणं, उतरणं, कोणाला पाडणं, मग दात काढत बसणं आणि घरून कोणी हाक मारली किंवा अंधार पडला नाहीतर भूक लागली म्हणून घरी परतणं. अभ्यास हा विषय फक्त शाळेपुरता मर्यादित असायचा. मुलींच्या बाहुल्या, नुकत्याच प्लॅस्टिकच्या बाहुल्या निघाल्या होत्या, पण तेव्हा बाहुली म्हणजे लहान मुलगीच असायची. बार्बीसारखी सुबक बांध्याची बाई नसायची. मुली त्या बाहुलीला वेगवेगळे कपडे शिवायच्या, त्यांचं दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत लग्न पण लावायच्या. ह्या लग्नात 8-8 दिवस धूम चालायची. वर सांगितल्याप्रमाणे 3 चाकी सायकलवर मिरवणूक निघायची. पत्र्याचे डबे बडवत वरात गल्लीबोळातून फिरायची. वरमाईचं रुसणं फुगणं सगळं चालायचं. सागरगोटे किंवा बिट्ट्या खेळायच्या मुली. सागरगोटे पसरून टाकायचे आणि एक एक करून झेलून गोळा करायचे. टिक्कर आणि काचा पाणी पण असायचं. खेळायच्या पण आणि कडाकडा भांडायच्या पण मुली. सुट्टीच्या दिवशी 2-4 जणींची भातुकली रंगायची. सगळ्यांनी घरून मुरमुरे, पोहे, शेंगदाणे, गूळ असा ऐवज आणायचा. मग त्याचे 2-4 स्वयंपाक व्हायचे. त्यात मग संसाराचं नाटक चालायचं. तू आता ऑफिसला जाणार, मी स्वयंपाक करणार, आता तुला असं झालेलं असणार, मग मी असं म्हणणार. अशा नाटकातून तो खेळ आकार घ्यायचा. कोणाचं मानापमानाचं काही त्रांगडं होऊन कडाकडा भांडणं झाली नाही तर हा खेळ 4-4 तासही चालायचा आणि शेवटी खाऊची वाटावाटी होऊन भातुकलीचा the end व्हायचा. ह्या सगळ्यात मोठी माणसं दूर दूरपर्यंत नसायची. मुलांना वेळ देणं, त्यांना वळण लावणं वगैरे संकल्पनाच तेव्हा नसाव्यात बहुतेक. कित्येक पालकांना तर आपलं कोणतं मूल कोणत्या वर्गात आहे याबाबतही खात्रीनं सांगता यायचं नाही. त्यामुळेच ते बालपण खरं बालपण होतं. तासनतास मुलं बाहेर हुंदडायची, आपलं आपलं खेळायची. पालकांचा संबंध फक्त कोणाचं टाळकं फुटलं बिटलं तर अजून एक धपाटा पाठीत घालून कार्टं दरादरा घरात नेऊन हळद बिळद दाबण्यापुरताच असायचा.
पाऊस पडला, जरा अंगणभर साचला, ओघळता होऊन वाहायला लागला की लगेच पोरं कागदी होड्या बनवून पाण्यात सोडायची. 2-5 मिनिटांवर ती होडी तग धरायची नाही, पण पाऊस पडला आणि होड्या पाण्यात सुटल्या नाही असं कधी व्हायचं नाही. अजूनही पाऊस पडला की त्या कागदी होड्या मनात डोलतात. मनात कुठेतरी जगजीत सिंगचा आवाज रुंजी घालतो. ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी.